नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे ब्रेड पिझ्झा. त्यासाठी मी दोन शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, दोन कांदे बारीक चिरून घेतलेत, दोन टमाटर बारीक चिरून घेतले, एक वाटी मक्याचे दाणे वाफळून घेतले. तुमच्याकडं मशरूम किंवा पनीर असेल तर ते टाकू शकता. आता मी याच्यामध्ये ओरेगानो, चिली फ्लेक्स, काळी मिरी पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घेते. आपण आता एकजीव करून घेऊया. आता मी याच्यात दोन चमचे पिझ्झा सॉस टाकून घेते. आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपले एक सगळे एकजीव झालेलं आहे. मी इथं व्हाईट ब्रेड घेतला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ब्राऊन ब्रेड घेऊ शकता. मी इथं आता चारही ब्रेडला बटर लावून घेते. चारही ब्रेडला बटर लावून झालं आहे. मी आता पिझ्झा सॉस लावून घेते.
चारही ब्रेडला पिझ्झा सॉस लावून झाला आहे. आता मी भाजी लावून घेते. मी आता याच्या मोजरेला चीज टाकून घेते. मी आता पॅन गरम करायला ठेवलाय. अर्धा चमचा बटर टाकून घेते. मी त्याच्यावर आता ऑरिगॅनो टाकून घेते, थोडं थोडंच टाकून घेते. तुम्ही बघू शकता आपलं चीज वितळले. आता मी काढून घेते.
अशा प्रकारे आपला ब्रेड पिझ्झा तयार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.